हे रॅपिड फायर वगैरे फार जुनाट आणि बोर झालं आहे. कार्यक्रमाच्या शेवटाकडे त्यांनी मला आता 3 वेळा ऑलरेडी इशारा करून झाला आहे, नाहीतर खुर्ची उचलून न्यायची माझ्या सकट. त्यामुळे मी शेवटी फक्त एक 3 शेर आहेत, तुम्हाला ते मी वाचून दाखवतो. तुम्ही कोण व्यक्ती किंवा संस्था समोर आहे ते मला सांगा. हे जरा वेगळं आहे, डिफरंट आहे.
म्हणजे
म्हणजे मी आधी शेर तुम्हाला पूर्णपणे वाचून दाखवतो, त्याच्यानंतर तो शेर वाचल्यानंतर त्याच्यासाठी परफेक्ट व्यक्ती तुमच्यासमोर कोण येते तुम्हाला सांगायचं.
बरं बरं,
तुम्ही पण ऐका.
जरा जरा कमी करा, म्हणजे मला शेरची भाषा मला कळली पाहिजे आधी.
हां, दुश्मनी जमकर करो, दुश्मनी जमकर करो लेकिन ये गुंजाइश रहे, दुश्मनी जमकर करो लेकिन ये गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त हो जाए तो शर्मिंदा ना हो.
ह्यांनीच उत्तर दिलं. अजित पवार,
हर आदमी में होते हैं 10-20 आदमी, म्हणजे प्रत्येकाच्यात वेगवेगळी रूपं असतात. हर आदमी में होते हैं 10-20 आदमी, जिसको भी देखना हो कई बार देखना.
देवेंद्र फडणवीस.
शेवटचा शेर है, कुर्सी है तुम्हारा ये जनाजा तो नहीं है, कुर्सी है तुम्हारा ये जनाजा तो नहीं है, कुछ कर नहीं सकते तो उतर क्यों नहीं जाते.
आपण त्या लेवलला जायला नको, पण देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितजी हे तिघं त्यांना जमत नसेल तर त्यांनी सोडायला पाहिजे. आत एवढी पुराची हानी झाली आहे, पण पॅकेज जाहीर करताना पूरग्रस्तांचा न्याय झालाय असं वाटत नाही, कारण आकडे आणि माहिती वेगळी येते. त्यामुळं पाहू आता काय नक्की उलगडा होईल थोड्या दिवसाने. हातात शेतकऱ्याच्या ज्याची जमीन खरवडून गेली, ज्याचं पूर्ण पीक नुकसान झालं, ते आता पाहायला पाहिजे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात दोनदा पूर बघितले, पण दोनदा पूर बघितले, शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्यायला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आम्ही कधी पैसे मागितले नाहीत. शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्यायला सरकारने पैसे काढून दिले, पण शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्यायला शेतकऱ्यांकडूनच पैसे मागितलं अशी पाळी 2005लाही नव्हती, 2019लाही मला नाही वाटत असं काय कोणी केलं.
ऊस उत्पादकाकडून पैसा. मला जाताना म्हणजे अगदी शेवटी संपवताना, तुम्ही कधी रंगीत कपडे घालतच नाही का?
शक्यतो नाही. का?
नाही, आत्ताच नवरात्र संपलं, 9 रंग होते, पण तुम्हाला कधीही बघितलं तरी तीच चप्पल आणि तोच पांढरे कपडे, म्हणून विचारलं मी.
<laughs>
हा, ते म्हणतात रंग बदलणारे माणसं नाही.
नाही.
कपडे हरकत नाही घालायला. तर हे होते दिलखुलास Jayant Patil. त्यांनी अगदी कुठल्याही प्रश्नाला डग दिला नाही किंवा कुठलाही प्रश्न नो बॉल म्हणून सोडून दिला नाही. सगळ्या प्रश्नांना दिलखुलासपणे उत्तरं दिली. आणि गेले 6 महिने जी मौनाची भाषांतरं लोक करत होते की जयंतराव मौनात असताना त्यांच्या मौनाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न वेगवेगळी लोक करत होती, कदाचित आता ते थांबून तुम्ही जे बोललायत त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न होईल अशी अपेक्षा करूयात. ईश्वरपूरकरांनी, इस्लामपूरकरांनी ही मुलाखत अत्यंत शांतपणे लक्ष देऊन, सगळ्यात महत्त्वाचं लक्ष देऊन आणि प्रेमानं ऐकलीत, त्याबद्दल खूप खूप आभार तुमचे सगळ्यांचे.